तर मित्रांनो, आम्हाला लावलेला आहे चुना, बिचारा थंडालेला आहे, जास्त जवळ जाऊ शकत नाही कारण त्याचा भरोसा नाही. कानफटा उरी मारायचा. आ तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत Karnala किल्ल्यावर, कारण आज शनिवार आहे आणि पाऊस भरपूर पडत होता ना, पाऊस भरपूर पडत होता मग मी कुठे गेलो नाही. तर घरामध्ये असा टी व्ही बघत होतो आणि यूट्यूब ओपन केला तर त्याच्यावर एक अशी व्हिडिओ आली Karnala किल्ल्याची. तर ती बघता बघता मस्त वाटली मला आणि म्हणजे एवढं वर्ष झालं पण मी एकदा पण Karnala किल्ल्यावर गेलो नाही. तर असाच मनानं आला आणि अमित वास्करला कॉल केला आणि अमित वास्करला बोललो का माझी इच्छा झाली का Karnala किल्ल्यावर जावाची. तर तो पण पनवेलवरून आताच म्हणजे जस्ट आला होता, तर दमलेला तो, तरी पण तो माझ्यासाठी बोलतो चला जाऊया. आणि आता मी जाता आमचं सव्वा सव्वा दोन झालं ना, सव्वा दोन झालेले आहेत.
हो, सव्वा दोन.
आणि Karnala किल्ल्याचा मी मॅप टाकला तर त्याच्यावर सकाळची सात ते चार परत एंट्री आहे. आणि आता बघूया, आता आपण आता लेट तर झालेलो आहोत, तर बघूया आपल्याला इथे एंट्री भेटतोय का नाही. भेटली तर चांगला होईल, कारण लय मा यांशी आलेलो आहोत इच्छेने. तर चला जाऊया आता आपण बघूया तिकडे काय दाखवलंय तर भारी आहे, आता कसं आहे ते आपण रिअल मध्ये बघूया आणि तुम्हाला पण या व्हिडिओ थ्रूने तुम्हाला दाखवतो. जर तुम्ही पण नशीब आलो तर तुम्ही पण या, आधी मी बघतोय कसा आहे ना तुम्हाला दाखवतोय, नंतर तुम्ही विचार करून या. तर चला तर डायरेक्ट Karnala किल्ल्यावर. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत पळस्पे फाट्यावर आणि पळस्पे फाट्यावरून सरळ रोड आहे, तिथं कोणाला विचारला तरी तर सांगतील तुम्हाला. इकडे बघा माकरा, इकडे बघा माकरा. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत Karnala. आणि मित्रांनो, फायनली आता आम्ही पोहोचलेलो आहोत आणि तुम्ही पब्लिक पार्किंग बघू शकता, गाड्या तर भरपूर आहेत आणि पब्लिक पण भरपूर असेल आणि अर्धी पब्लिक घरी चालली आहे आणि आता आम्ही आलेलो आहोत कारण उशीर तर भरपूर झालेला आहे. तर बघूया आता आपण आपल्याला तिकीट भेटतंय का नाही, एंट्री जाऊन चेक करूया. तर आम्ही तो असं तुला काय वाटतंय, आपल्याला भेटेल का नाही तिकीट?
हो भेटेल ना, अजून टाइम भरपूर आहे.
हा तुझ्या आशा आहे का नाही?
हो आहे टाइम.
हाय हा बघा प्रवेश साठ रुपये वाटतं न, मुलांचा तीस रुपये आहे. तर आपल्याला इथे घ्यायला लागेल तिकीट. बिचारा थंडालेला आहे मंकी बॉय.
जास्त जवळ जाऊ शकत नाही कारण त्याचा भरोसा नाही.
अंगावर मोबाईल घेऊन पाहिला, मोबाईल घेऊन पाहिला.
कानफटा उडी मारायचा. आ आता युट्यूबला व्हिडिओ बघली ना, त्या व्हिडिओमध्ये एकाचं दहा हजार रुपये पलवलं हे माकराने, म्हणजे हे माकराने आणि दुसरे असेल मगून जास्त जवळ जाऊन फायदा नाही, कारण तो थंडाळलेला पण आहे आणि आकाराचा माझ्यावर.
सेंचुरी किल्ला बंद झाला.
किल्ला बंद झाला.
हा,
कितीला असतो चालू? किती वाजता असतो?
दोन वाजेपर्यंत, सात ते दोन.
दोन, सात ते दोन. आता मग चार परत काय आहे
आता चार पर्यंत फक्त बर्ड सेंचुरी ओपन आहे.
असं आहे. मग द्या त्याला आता काय.
चला द्या बघू.
इथे स्टॅम्प मारायला लागतो, तिथून तिकीट घेतला वगैरे तर स्टॅम्प मारायचा, नाही तर डायरेक्ट जाशील आमच्यासारखं, मग परत फिरून यावं लागेल.
परदेश
तर मित्रांनो आम्हाला लावलेला आहे चुना, कारण तिकीट आहे किल्ल्याचं साठ रुपये ना, पार्किंग पार्किंगचं घेतलं दोनशे रुपये.
तीस रुपये
म्हणजे काम आलेलं अंगावर. त्यान बोलतं किल्ला बोलतं बंद आहे का?
बंद आहे दोन वाजेपर्यंत.
हा दोन वाजस्तोवर दो. तर मित्रांनो तुम्हाला यावं असेल तर सकाळी लवकर या, कारण सात ते दोन पूर्ण उघडं असतं ना, दोन नंतर फक्त तुम्हाला पक्षी बघायला भेटतील. आता बघूया पक्षी भेटतान बघायला का आमच्या नशिबान त्या पण नाही. आता आम्ही फक्त पक्षी बघायचं किती तीनशे रुपये भरलेले आहेत, तर पक्ष्यांचा फक्त आवाज येतोय.
सव्वा तीनशे.
बघूया आमच्या नशिबान पक्षी आहेत का नाही. त्यांची पण चुकी नाही, कारण आम्हीच उशीर आलेलो आहोत, तर त्यांना बोलून पण फायदा नाही. फक्त पार्किंग कधी तुम्हाला असेल तर पार्किंग तर दोनशे रुपये जातील तुमचं. आणि चाराला तुम्हाला असं काही छत्री अशी भेटली तर छत्री पण आणू शकता, नाही तर काठ्या आणा, कारण डोंगर चरायला लागतंय, दमपून लागतंय. आता मी दहा का पंधरा पावला चाललोय तर दम लागला.
अरे शे प्लॅन हुकला मस्त, प्लॅन हुकला मस्त.
आ आ प्लॅनिंगमध्ये बरोबर आलतो, पण आमच्या नशिबान वाटतं किल्ला नाही. पण येऊ कधीतरी, नाही रा कधीतरी येऊ.
हो ये रिक्षाला बसून
रिक्षा आता यावं असलं ना तर रिक्षाला येऊ. तुम्ही याला नाश्ता करायचा असेल तर इथं कॅन्टीन पण आहे, तर मग नाश्ता इथे करू शकता. माकरांपासून सावध राहा, कारण माकर काय तुमचा नाही येईल सांगू शकत नाही. रिक्स भरपूर आहे. इकडे बघा वाघार का इंटान हे बघू शकता. माकरांपासून फक्त सावध राहा. थोडंसं चालत आलो म्हणून पक्षी काय आम्हाला दिसला नाही. ज्यासाठी आलतो तो आता आम्हाला भेटणार नाही, तर आम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवेन. आणि तुम्हाला बसायचं असं दमलाशी तर बसायला पण आहे बेंच.
हा जंगल आमच्या जंगलात,
有人，
हा जंगल बघायसाठी आलो असलो त्यामुळे पश्चाताप होईल.
आणि
बारीक
इकडं टॉयलेट आहे, टॉयलेटला आले असेल तर टॉयलेट पण आहे.
बारीक झाले.
आणि इकडं गार्डन आहे बघा. लहान जर लहान मुलं असतील तुमच्यासोबत तर लहान मुलांसाठी इकडे घसरगुंड्या पण आहेत. आमचा एकच चुकला का आम्हाला उशीर भरपूर झाला. पहिले हिडो बघले असते तर लवकर आलो असतो.
तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलीच नाही, स्किप करून बघितले.
<laughs> मी पक्ष्यांचा फोटो लावला का पक्षी काय दिसेना.
有人，
हा हे पिंजरं दिसतात तर बघू पिंजरं आहे का नाही. इकडे हरणे आहेत, त्या उसणे आहेत. हाय मोर, मोर तर दिसलेला आहे मित्रांनो. आता बघूया मोर तुम्हाला दाखवतोय. व्हाईट मोर आहे. एक तर पक्षी दिसलेला आहे आपल्याला, तो तुम्हाला पण दाखवतो. या आम्ही चुकी केली ना ती तुम्ही चुकी करू नका. या वाचा असेल तर लवकर या. मोर तुम्हाला दाखवतो, व्हाईट मोर खतरनाक. वाव, ह्यो काय लांडोर ना? हा लांडोर, हा मोर. का पोचा दाखवते तो, बोचा ना दाखवतोय का? बोचा बघायला आलो.
有人，
ए देता का नाही गावाला गय? हा कशाला झालाय बघ, पोपट बसलाय, आंब्याचा पालाय, काय समजत पण नाही.
झोपलाय तो.
जो आपला वाटत लय अलशा यो. मिट्टू मिट्टू यो एक बारका पोपट आहे. हे मस्त बघू शकता तुम्ही.
जरा बघूया.
हा आणि आम्ही वास्करला धरण दिसलेलं आहे, तर तो धरण बघायला जाव. इथं पण एक कॅन्टीन आहे, जर तुम्हाला जास्त भूक लागली इकडे आल्यावर तर करू शकता नाश्ता. आणि इकडे धरण आहे, धरण बघायला जातो ना आता आम्ही, तुम्हाला पण दाखवतो. हा धरण पाणी आमचं पुकात गेलेलं आहे. पाणी पैसे.
आम्ही इथे येतो पहिले आलतो ना आम्ही एका नेलो किल्ल्यावर.
हा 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 एक धरण आहे, हा धरण पण बघू शकता. हे धरण बघायला, हे धरण बघायला तीनशे रुपये. हा आम्ही येऊ धरण बघायला तीनशे रुपये का बोल.
有人，
wow, आणि आता आपला धरण पण बघून झालेला आहे आणि आता दुसरा पक्षी बघूया आपण. पक्षी बागाचं पैसे घेतात ना, प्रत्येक पिंजरा खाली आहे, हे पैसे घेतात गाण्याचं. उष्ण प्र-, प्राणी आहेत, हरणी या कायला बोलतात बगल. पक्षींचं ती साठ साठ रुपये घेतलं. पक्षी फक्त आम्हाला पोपट दाखवलाय आणि एक मोर दाखवलाय. वाघ बघत असेल तुम्ही वाघ बघू शकता. <laughs> हे एक उसना वाघ, उसना वाघ. आणि मित्रांनो अजून एक आपल्याला प्राणी दिसलेला आहे. आता कुत्रा आहे का ससा आहे दिस समज नाही लांबशी, जाऊन बघूया. आता पैसे भरलं आणि ते उचलून करायला पाहिजे ना. आणि इकडं बघू शकता वाघ, ओरिजिनल वाघ, माजार वाघाची मावशी. आणि इकडं बघ, हा, स्वच्छता आहे का इथं? हा? इकडं बघ, पैसे निसतं घेतात, काय स्वच्छता आहे. हा ना बिचारा कापतय. हा यो ससा, तर पाणी बघ किती यो आहे घाण. हा तो बघ गर्दी बघा किती झालेली आहे. मित्रांनो आमच्यासारखं अजून भाऊ, अं, लईच बकरं भेटलेलं आहे त्यांना, बघू शकता. अजून पब्लिक येत आहे, म्हणजे आमच्यासारखं लय येत असं चुनाला चुना लागणारी. नाश्ता पुन्हा करू शकत, नाश्ता करायची पण इच्छा आलं. तीन पक्षी फक्त बघायला भेटलं, तीन ते पण झुतारलेलं नाही रे. आ, लवकर येता शिव तर या, कारण लेट येता शिव तर येऊच नका, कारण किल्ला बघायचा भेटला तरच चांगला आहे. नाहीतर पक्षी बघायला येता शिव तर अजिबात येऊ नका, कारण पक्षी काय जास्त नसतात, कारण ते जखमी जखमी असतात, तेच फक्त ते पिंजऱ्यामध्ये ठेवतात, बाकीचा काय नाही. तर पक्षी बघायचा असेल तर रिटर्न घरी जाऊ शकता तुम्ही, काही पैसे कापू नका. आम्हाला लागलेला आहे सव्वा तीनशेचा चुना. तर चला आता मग काय करू, हे व्हिडिओ आता इथेच संपवतो. कारण हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. अमित वास्कर आल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ इथेच संपवतो. चला बाय बाय.